Kolhapur आतील कसबा बावड्यात ८५ लाख रुपयांचा ड्रेनेज घोटाळा झाल्याचा आरोप करून सत्यजित कदम यांनी खळबळ उडवून दिली आहे. एका गुन्ह्यात कारागृहात असताना संबंधित ठेकेदारानं प्रतिज्ञापत्र कसं सादर केलं? पाचव्या टप्प्याचं काम न करताच खोटी कागदपत्र तयार करून त्या ठेकेदाराला बिलाची रक्कम कुणी दिली? कामाची MB कुणी गायब केली? या प्रकरणात महापालिकेतील कोणते अधिकारी सहभागी आहेत, असे सवाल माजी नगरसेवक सत्यजित कदम आणि सुनील कदम यांनी उपस्थित केले. या प्रकरणातील ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं, दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करावं, या सर्वांच्या पाठीराख्याचं नाव जाहीर करावं अशी मागणी कदम यांनी केली आहे. सत्यजित कदम यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही गंभीर आरोप केले. कसबा बावड्यातील सांडपाणी आजूबाजूच्या शेतात जात होतं. ही समस्या सोडवण्यासाठी सन 2011मध्ये झूम प्रकल्पापासून ड्रेनेज लाईन घालण्यासाठी 2,42,95,000 रुपयांची निविदा निघाली. प्रसाद संजय भराळे या ठेकेदाराला हे काम मिळालं. टेंडर भरण्याच्या प्रक्रियेत प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं, पण ज्या तारखेचं प्रतिज्ञापत्र ठेकेदारानं सादर केलं त्या तारखेला प्रसाद भराळे हा ठेकेदार कारागृहात बंद होता, असा खळबळजनक दावा सत्यजित कदम यांनी केलाय.
23 डिसेंबर 2024ला हा कंत्राटदार प्रसाद संजय वराळे आणि हा कसबा बावडा येथीलच कॉन्ट्रॅक्टर आहे. ह्या कॉन्ट्रॅक्टरनं ह्याच्या आधी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, हा कॉन्ट्रॅक्टर ज्यावेळी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या MDंना मारहाण झाली, डॉक्टर संदीप नेजदार व त्यांच्या टोळीनं मारहाण केली आणि ही टोळी 3-4 महिने जेलमध्ये होती. जेलमध्ये असताना ह्या कॉन्ट्रॅक्टरनं एक टेंडर भरलं आणि त्या टेंडरमध्ये त्यानं ॲफिडेविट केलं होतं. त्याची तक्रार देखील मी महानगरपालिकेत केली होती. जो माणूस जेलमध्ये असतो तो ॲफिडेविट कसा करू शकतो, तर त्याला ब्लॅकलिस्ट करा.
जेलमध्ये असणारी व्यक्ती प्रतिज्ञापत्र कसं काय करू शकते, असा सवाल सत्यजित कदम यांनी उपस्थित केलाय. कसबा बावड्यातील या कामाची बिलं 5 टप्प्यात काढण्यात आली. पाचव्या टप्प्यातील कामच झालेलं नाही तरीही ठेकेदारानं बिल सादर केलं आणि न केलेल्या कामाचे 85 लाखाचं बिल महापालिकेतील सहाय्यक अभियंता, उपशहर अभियंता, शहर अभियंता आणि वित्त विभागानं दिल्याचा आरोप सत्यजित कदम यांनी केलाय.
तर ह्या बहादरांनी महानगरपालिकेनं त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट आज तागायत केलेलं नाही. जो माणूस जेलमधनं असून ॲफिडेविट करतो तहसीलदारांचं, मी तहसीलदारांच्या समोर आता ज्यांनी ज्यांनी ॲफिडेविट केलं त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. ज्या ठेकेदारानं ॲफिडेविट खोटं केलं त्याला महानगरपालिकेनं ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे होतं. पण महानगरपालिकेमधला आका कोण आहे आता हे उकडण्याची गरज, ओळखण्याची गरज आहे. कारण कुठल्या तरी आकाचा आशीर्वाद असल्याशिवाय एवढं मोठं धाडस कोण करू शकत नाही.
या बोगसगिरीच्या प्रकरणात कुणाचा वरदहस्त आहे, महापालिकेतील आका कोण, असे सवाल सत्यजित कदम यांनी उपस्थित केलेत.
सभागृहात नगरसेवक नसल्याचा गैरफायदा घेऊन निधी लाटण्याचे प्रकार सुरू आहेत. त्यामुळं गेल्या 5 वर्षात Kolhapur महापालिकेनं खर्च केलेल्या निधीची तपासणी करावी, संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं, या प्रकरणातील जबाबदार अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी करण्यात आली. कामाची तपासणी आणि बिल देण्यासाठी महत्त्वाचा दस्तऐवज असणारी या कामाची MB महापालिकेतून गायब झाल्याचा आरोप माजी महापौर सुनील कदम यांनी केलाय. या प्रकरणी महापालिका प्रशासकांकडे तक्रार केल्याचं कदम बंधूंनी सांगितलं. या घोटाळ्यातील दोषींवर आणि बनावट प्रतिज्ञापत्र सादर करणाऱ्यांवर महापालिकेच्या प्रशासक काय कारवाई करणार याकडं आता जनतेचं लक्ष लागलं आहे.